मित्रांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अन्वर शेठ हे धुळ्यामध्ये आलेले मित्रांनो, एक नंबर गोरे घेऊन आलेले आहेत.
नमस्कार विकिदा, नमस्कार नमस्कार.
शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
पाच आणलेले, आत्ता एंट्री केली धुळ्यात, पूर्ण मद्राशी आणले पाच.
पाच आणलेले आहेत. आता एंट्री केलेली आपण, पूर्ण मद्रासी आणलेले आहेत मित्रांनो.
बघा वासर, दोन दोन दात वासर घ्या, पुढे घ्या.
क्वालिटी ना शेठ एक नंबर, दोन दोन दाते मित्रांनो, मद्रास वासर आणलेले आहेत त्यांनी. क्वालिटी एक नंबर आहे गोऱ्यांची, नंबर वन एकदम. हे पहा, आता एंट्री झालेली आहे बाजारामध्ये यांचीवाली. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. अन्वर शेठ यांचा एक नंबर व्यवहार आहे. क्वालिटी पहा, पूर्ण मद्रास आहे त्या ठिकाणी. क्वालिटी पहा मित्रांनो गोऱ्यांची, एक नंबर आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो गोऱ्यांची. तर काय शेड यांची काय किमतीत मग?
यांचे सांगितले पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये.
हा, कमी जास्त देणार आहे गिरेक आल्यावर, वापस नाही.
आणि द्या घ्यायला शंभर टक्का. बरोबर,
गाड्या वखराला दोन दोन दात वासरू आहे,
दोन दोन दात आहे मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे.
पाया त्याच्यात एकदम हरणासारखे दोघं वासर. बघा बघा वासर.
एक नंबर क्वालिटी ना मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी
तुम्ही राहू द्या उभा, तुम्ही नाता बनाव,
गोऱ्यांची क्वालिटी नंबर वन आहे. व्यवहार बी एक नंबर आहे मित्रांनो.
तुम्ही नंतर डॉक्टर बाजू.
दाताला दोन दोन दाते नाही, दाताला दोन दोन दाते मित्रांनो.
हा, दोन दोन दाते वासर, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे, सारखे बिलकुल.
एक रंगी एक शिंगी एकदम. हे पहा मित्रांनो क्वालिटी बरोबर शंभर टक्का.
गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त देऊन टाकणार आहे आपण. सांगायला पंच्याऐंशी हजार आहे,
हो, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
बरोबर.
एक सारखे गाड्या वखराला चालू आहे, एक जात एक शिक्का आहे.
कुठली खरेदी शेठ आजची? खरेदी कुठली आपली?
हे डायरेक्ट कर्नाटकचे.
कर्नाटकची खरेदी आहे.
हा, हे चार चार दाते,
बरोबर. यांचे चार चार दाते.
यांचे पंच्याहत्तर सांगितले आपण.
काय सांगायला पंच्याहत्तर, हा तीस हजार रुपये बाजूचा.
हा, त्याचे तीस हजार. हा, हे चार चार दात, तो सहा दाते.
हे चार चार दाते. हा बाजूचा सहा दाते. या कशाला चालू आहेत मग दोघी?
चालू आहे गाड्या वकराला.
गाडी वखर चालू आहेत मित्रांनो.
हा,
गोरे एक नंबर आहे क्वालिटीचे, कर्नाटकची खरेदी आजची. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर खरेदी चालू आहे ना, फुल गॅरंटी एकदम.
चालू आहे हो.
हा एक सिंगल आहे, एक जोड आहे आणि तिकडे एक जोड आहे मित्रांनो. गोऱ्यांची क्वालिटी क्वालिटी नंबर वन आहे. अन्वर शेठ यांची धुळ्यामध्ये एंट्री मारलेली मित्रांनो. व्यवहार मस्त एक नंबर अन्वर शेठ यांचा.
बघा वासराची चाल हरणासारखी चाल आहे बिलकुल, हरणासारखे बिलकुल.
एक नंबर आहे ना क्वालिटी क्वालिटी एक सारखे मित्रांनो, एक रंगी एक शिंगी.
एक शिक्का एक जात. हा बघू आता गिरेक लागलेलं आहे त्यांचं.
बरोबर.
हाय
उशीर आला सर?
आप आप हा, लय उशीर झाला, आत्ता आलो मी.
हा शेठ उशीर केला भरपूर. हा मित्रांनो उशीर झालेला आहे मित्रांनो गोऱ्यांना.
द्या दादा नोट द्या, कोणी घेणार आहे? हा, चाळीस गाव या, कोणी नोट द्या, चला नोट द्या पटक्यात, दोनच मिनिटात व्यवहार होणार आहे. हा, गाड्या वकराला फुल चालू आहे, सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी. कुठले तुम्ही? दे नोट दे, हे टाकू दोन टाइम दे.
मग सांगा शेठ.
अरे एक अकरानी सांगा, तू नोट दे, आपण व्यवहारच करतो, व्यवहार तोडतच नाही. हा, हे पाहत आहे, दात दाखवून दे त्यांना. पा दात पा, या वासरांचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
सांगायला एक अकरा आहे, पण गिरेक आल्यावर कमी जास्त देणार. आणि गाड्या वकराला चालू आहे वासर.
शंभर टक्का. बरोबर.
रेसला बी पळतील ना, का बरं पळणार नाही? रेसला पण चालू आहे.
क्वालिटी मस्त आहे मित्रांनो गोऱ्यांची. अण्णा नमस्कार हो. हो अण्णा नमस्कार.
बरं द्या नोट, लक्ष्मी काढा, लक्ष्मी काढल्यावर व्यवहार आहे.
राम राम. बरं आहे.
कुठला आहे तुम्ही?
झाडोतला
अरे पन्नास नको देऊ, शंभर
शंभर लिहिले, शंभर लिहिले,
मोवाडीचे मित्रांनो, न्याड्यात मोवाडीचे आलेले या
पन्नास नाही चालत.
दहा शंभर वीस नाही पन्नास नाही.
ठिकाणी घेण्यासाठी.
हा बरोबर दादा, नोट दिलेली भवानी आता.
बरोबर.
आणि आपण असे गिरायकाला वापस पाठवत नाही.
अजिबात नाही.
या वास हात सोडून दे दादा. या वासरांचा व्यवहार आहे.
हो.
बोला किती रुपयाला घेता? चला बोला.
तुम्ही सांगा ना.
एक्क्याण्णव हजार.
नाही हो.
पंचेचाळीस हजार रुपये.
असं दादा पंचेचाळीस ला मागितले, मागू द्या, किती कमी मागू द्या.
पंचेचाळीस हजार मागणी केलेली. मागू द्या, मागू द्या.
बरं पंच्याऐंशी हजार. हा दादा नमस्कार नमस्कार.
आता
बघा जनतेचं प्रेम बघा, बघा
बोला बोला बोला.
हे पहा मित्रांनो, गर्दी पहा, गर्दी भरपूर आलेली मित्रांनो अन्वर शेठला पाहायसाठी.
जनतेचं प्रेम. पहिला ना सोड द्या ना,
सांग बोल.
काही हरकत नाही. तुम्ही खूप शेतड मागिले, काही एवढं बेवाना काम नाही शे.
सत्तेचाळीस हजार.
कसं नका मागू रे तो? एकच मागतो हा, हा मागतो सत्तेचाळीस ना एक कुठे ले
सत्तेचाळीस.
शेठ सोळा एकावन्न हजार रुपये लँड मोठ्या करा.
दादा एकावन्न हजार केलेले आहे त्यांनी, मागू द्या.
एकावन्न हजार केलेले आहेत. करू द्या, करू द्या, कमी मागणारच घेतो सेठ.
याला वर नाही मागव
आणि रे भाऊ
दिद्याला मग
<laughs>
एकावन्न हजारला मागणी झालेली आहे आणि आपण फायनल पंच्याऐंशी सांगितलेले, पंच्याऐंशी सांगायचे.
एकावन्न हजारला मागते मित्रांनो. बरोबर आहे.
बरं एक्क्याऐंशी हजार.
नाही हो, नका.
सांग दिला तुम्ही डायरेक्ट आते.
बर बोला बरं पिंटू दादा, बरं काय म्हणणं आहे तुमचं?
आणि आम्ही म्हणणार नाही पुरं.
अरे हात मागता हो एक्केचाळीसले पोलीस, हा एक टाकोरा मागतो एक्केचाळीसले. करण करण. हा काही बी मागू नका, मी देवा मागे, मी नोट लिहिली ना वापस देत नाही, दीड टाकच कमी जास्त.
माहिती हो, माहिती ना.
हा गिरेकले वापस नाही धाडस मी का हो बाबा. हा ठेप्यावर मागा वापस नाही औषध देणार म्हणजे देणार शंभर टक्के.
अजिबात नाही, अजिबात नाही, शंभर टक्के.
हा गिरेक आखून झाला पाहिजे.
बरोबर आहे.
वासरू ना क्वालिटी आहे ना. बोला बोल ना दादा, तू बोल ना.
बोला तुम्ही नेमून बोला. फायनल लेण्या एकावन्न हजार रुपये बोले.
एक्क्याऐंशी हजार, बरं ऐंशी हजार.
नाही हो. आज आईशे तुम्ही इथला माय.
हो दादा, एकसठ हजार द्या, एकसठ हजार जाऊ द्या.
तुम्ही नेमत सांगा.
असं दादा पिंटू दादाचं म्हणणं एक सटला व्यवहार करा.
अरे तुम्ही नका देऊ
द्या.
अरे ब्याव नका, ब्याव नका, ब्याव नका.
दहा हजार रुपये तुम्ही नका देऊ. या एकसठले पासष्टले बी नाही त्या.
या लेवाने या वाजलं
हा कोण दिला तीस हजार ना भाऊ काल
या काय दाखला नाही दादा.
जा एकसठले द्या, जाऊ द्या.
नाही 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 नाही,
अरे तुम्ही नका लिहू, तुम्ही नका लिहू ना, आम्ही
तुम्ही दिल्या द्या एकसठ मग.
बरं जाऊ द्या दादा, तेचले बोलू द्या.
दिले ते.
तुमने काय अपेक्षा आहे, काही राग नाही मला.
एकावन्न मागल्या आता दादा.
लेटस का उडाले मला तर समजू द्या, तेच ना जाऊ द्या. हा काही हरकत नाही ना.
बोला बोला बोला.
ले बोनी कर नाही कर व्यवस्थित मागितले.
तुमने भूक शेतात लोक मागा लेवाना पैसा तुमले देवाना शेत. हा बा
फायनल की सर?
शेठ
डायरेक्ट काहीच नाही, वाढवणार नाही, कमी नाही.
हा काहीच नाही, पटच होईल द्या,
नाही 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 वा, बोल बोला. हा दादा, पिंटू दादाचं
पंचावन्न हजार रुपये लिहिला फायनल.
देणं होईल तर दी द्या.
म्हणणं आहे एकसष्ट ला द्या
हा
नाही नाही
आणि त्यांचं म्हणणं आहे पंचावन्न ला द्या.
पंचावन्नला द्या.
मागू द्या, घेणार आहे ते गिराईक.
कमी शंभर टक्का घेतील ते, घेतील <laughs>
ये ना वर आता रुपयाला घेणार नाही हो शेठ.
दादा रस्त्यावर राहायचंय हा,
घेतील घेतील.
घ्या. नाही नाही शेठ, आमले पस्तावून राहत तुमले मी देणं होय मोठं मन करी दी द्या.
रस्त्यावर राहायचंय.
आम्ही मागली तर शेवट येणार रुपया देवात नाही आम्ही.
पंच्याहत्तर ले.
पंचावन्न हजार फायनल सांग द्या तुमले डायरेक्ट.
ए पुढे घे वासरे, पुढे घे वासरे, पुढे घे, घे वासरे, पुढे घे. युट्यूब मध्ये बघा, बघा शिक्का बघा वासरांचा बघा, बघा जनतेचं प्रेम बघा, क्वालिटी बघा.
क्वालिटी पहा मित्रांनो, दस पहा वासरांची, एक नंबर आहे खतरनाक क्वालिटी बी एक नंबर आहे मित्रांनो वरांची.
किती कमी मागू द्या, शेतकरीचा आपल्याला राग नाहीये.
मागू द्या मागू द्या, राग नाही, बरोबर आहे.
शेवटी कमी मागणारच घेतो आणि आपण शंभर टक्का देणार आहे.
घेतो शंभर टक्का घेतो बी आपण, बरोबर बरोबर आहे.
सर्वांच्या समस्या असतात, कोणाला वाटतं कमीच मिळायला पाहिजे, आपल्याला वाटतं जास्तीत, पण शेवटी ठेप्यावरच व्यवहार होणार आहे आणि आपण व्यवहार करणार आहे.
जास्त भेटायला पाहिजे शंभर टक्का, बरोबर.
पंचावन्नला मागितले ते पण घेणार आहे.
शंभर टक्का घेतील ते पण,
हॅलो दादा, थोडं नंतर फोन करा, मी जरा व्यवहारात आहे. एक दहा मिनिटं फक्त. हा दहा मिनिटं फक्त, फक्त दहा मिनिटं. चला दादा, घेणारे पुढे या लवकर पटापट. नाही शिजवणार तुम्ही, खाऊन जाणार दुसरा. व्यवहार तुमचा आहे, तुम्हीच घ्या.
नाही हो, बरोबर बरोबर सांगायचे शेठ तुमले डायरेक्ट.
माझ मी काय म्हणणार दादा, तुला व्यवहारशी तूच ले, फक्त ठेपावर बोल, वापस नाही.
मी राहू ना टेपावर बोलाय घेत ना हो, कवऱ्या बच्च्यात ना हो, त्या काय असं नाही खरं खरं ते आउटले चालतील का?
अरे मला तरी भेटणार असतील काय पंचावन्नले? काय गाडाले वक्करले झुपी देस तुले, असाच लिहू नको तुला झुपी देस.
बरोबर आहे.
टेपावर मागात म्हणे काहीच बरोबर चुकी ना काहीच मागेल नाही तुमले.
पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर, त्र्याहत्तर, बहात्तर, एकाहत्तर.
तुमले सांगायचे काहीच नाही शेठ. नाही सुटा शेठ तुम्हाला जाऊ सांगायचे तुमले, सांगायचे एक शब्द आता सांगायचे पंचावन्न हजार रुपया सांगायचे तुमले बरोबर.
कवडालेस बोल बर कितला लेस कवडाले, लेस कवडाले बोल, मी नोट देत नाही वापस. ठेप्यावर बोला, वापस नाही.
अरे पीएम आता येणार आहे गलती मार आहे
असा दादा आता आहे ना. अरे अरे ये आता ये, तुला सात बारानी नाव ना करा नाही. पुढे ये, पुढे ये, पुढे ये.
ये <laughs>
तू लेशी तर मी देसू, घाबरू नको.
नाही हो, नाही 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 आमनी शेठ, आमनी इच्छा होती
ले मग,
तुमले आमची त्यांनी इच्छा पुरी होई गई.
तिथली मागणी ना पुरी होई की मन इच्छा.
तुमले मन पाहिजे देणार ते आको जोड्याला जातो तुम्हाला
हा
माले तर गण मन पासून देणं शे तुम्हाला जवळ, तुमले भले राहनो,
कधी दावणवर इसन मग
तुम्ही काय बोलणार,
तुमने इच्छा नाही शे.
आपो दावणवर इसन जोड्याला जातो तुम्हाला कडतीन आठे
तुमनी इच्छा होई तेवढं मागा. आम्ही पंचावन्न हजार रुपयाला बैल खोटा मागेल नाही.
हे तुम्ही चांगला मागा दादा, अभिनंदन
जर मोठं मन
पंचावन्न हजार रुपयाला बैल मन मंदिरा टाइम आहे, पंचावन्न हजार जोड मागेल.
अभिनंदन, एकदम भारी मागितले तुम्ही दादा.
नाही नाही
ठीक आहे, काही हरकत नाही.
बरोबर.
पिंटू दादाने एकसठ केले, त्यांनी पंचावन्नला मागितले, आपल्याला काही राग नाही, मागू द्या.
हो हो पंचावन्न केले.
नाही हो,
आणि मी काय म्हणतो, थोडस बोला आणि घेऊन टाका, थोडं बोला हो.
नाही हो, नाही नाही होणार नाही हो.
या छप्पन हजार रुपया टोका मोक्या हाते येनावर रुपया भेटाव न्या
दादा छप्पन केलेले,
छप्पन हजार रुपये.
येनावर अर्थ देऊ शकतात मोठा मन तरी आम्ही नोट दी द्या.
छप्पन केलेले, छप्पन.
बरोबर.
जाऊ द्या. नाही बाई जेवढे आम्ही बी दिले वात्र भाऊ.
मी काय म्हणतो,
शेट बरोबर तुमले एकदम ठेपार जोडी मागेले आम्ही बाजार ना
व्यवहाराला थोडा
ब्रेक आलेला
मागले.
ब्रेक आलेला आहे, ब्रेक घेऊन त्यांचा सल्ला घेऊ.
आहे. चालेल चालेल चालेल.
या आता या.